हं.
नमस्कार ताईंनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, माझे हजबंड गेले होते किराणा किराणामध्ये आणि किराणा आणला. मला महिन्याचा किती ख मग किराणा लागतो ह्या मी त्यांना लिस्ट लिहून दिली होती, त्यांनी आणून दिली मला किराणा. तर तुम्ही बघू शकता की मला महिन्याचा किराणा किती लागतो. तर बघा, मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, एक किलो सोयाबीन मला महिन्याची लागते. खारीकसुद्धा यांनी आणलेली आहे एक किलो. लहान मुलं अस असले त्याच्यामुळे त्यांना लागते खायला. तर आपण इथं टाकू शकतो खाली. बघा, तेल पण मला चार किलो लागतं महिन्याला. सर्व अशी वस्तू आहेत बारीक बारीक की मला महिन्याला इतका खर्च लागतो, तीन किंवा साडेतीन हजाराचा मला लागतो किराणा. की लहान बाळ असल्यामुळे आम्ही बिस्किट, परत मॅगी मॅगी पण आणतो, परत फुटाणे आणतो, काजू बदाम आणतो किराण्यामध्ये. सर्व असते वस्तू ना, आम्ही ते बारीक बारीक वस्तू सर्व किराण्यामध्ये आणतो. म्हणजे कसं की दुकानामध्ये जायची गरज नाही लेकरांना, त्याच्यामुळे महिन्यामध्ये आम्ही सर्व घेऊन येतो. बघू शकता तुम्ही माझा किराणा. इथे दाखव, इथे दाखव त्यांना.
हं?
मागं हो आता मी दाखव दिसते मी.
हं.
तर तुम्हाला महिन्याचा किती खर्च लागतो, किती किराणा लागतो महिन्याचा, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला पैसे जर के वाचवायचे असले तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की ताई तुम्हाला इतका खर्च लागतो, की ताई तितका खर्च लागतो, महिन्याला इतका मला किराणा लागतो. तुम्ही कमेंटमध्ये टायपिंग करून मला सांगू शकतात. बाय. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
हलवत होते मी थोडा थोडा.